त्यांना सर्व ही इत्यंभूत माहिती माहीत आहे. तर 250-300 प्लॉट आहेत ना सेक्टर 3मध्ये, हे प्रलंबित आहेत. मी 2016ला ॲग्रीमेंट केलं आणि कागदावर ताबा घेतलाय. असा मी एकटाच नाही. हां, फिजिकल पोझिशन हे देऊच शकत नाही, कारण यांची हिंमत नाही तिथं होत क्लिअर करून द्यायची. आणि ज्या वेळेला हे ॲक्विजिशन करताना ज्या संमत्या घेतल्या, संमत्या घेताना फक्त आधार कार्ड दाखव, रेशन कार्ड दाखव आणि संमती घ्या. त्यावेळेस यांना त्या 50%पेक्षा जास्त जमिनी यांच्या ताब्यात पाहिजे होते, पण नियमामध्ये हे सरस ठरू शकतात. हां, तर ते संमती घेताना यांनी त्या गोष्टी स्वीकारल्या. आणि ज्या वेळेस आपल्या जेव्हा ॲग्रीमेंट करायची, प्लॉट घ्यायचे, ताब्या लीज ॲग्रीमेंट करायचं वगैरे आहे, त्यावेळेस यांचे नियम लागू झाले. असं नाही, तसं नाही, हे नाही, ते नाही. ह्या साहेब गोष्टी तुम्ही आम्हाला समजून पण घेत नाही आणि आमचा मोबदला आम्हाला देत पण नाही. आमचे अधिकार पण तुम्ही तुमच्याकडे ठेवलेत सर्व. ह्या विषयांवर आम्ही साहेब लढतोय. आणि याच्या पुढं जर ह्या गोष्टीला कुठंतरी बंधनकारक गोष्ट हे झाले नाहीत, ह्या गोष्टी बंधनकारक झाल्या नाहीत, तर आम्ही हा आमचं आंदोलन असंच चालू ठेवणार. आणि जोपर्यंत आज आमच्या या दोन गावांचा निरसन होत नाही पुनर्वसनाचं वगैरे, त्या पाच गाव आहेत, सॉरी, ववला आहे, भंगारपाडा आहे, दापोली आहे, पारगाव आहे, डुंगी आहे, कुंडेवहाळ आहे. तर ह्या गावांचा जर निरसन जर झालं नाही तोपर्यंत आम्ही ह्या गोष्टी तुम्हाला करू देणार नाही. आम्ही सिडकोला आव्हान केलं आहे आणि सिडकोने आम्हाला आमच्याशी जर सकारात्मक चर्चा करायची असेल तर गावोगावी येऊन ते चर्चा कराव्यात. मागच्या वेळेला ओला गावामध्ये MD साहेब आले.